दीदीचे दप्तर.
होय व.
काय ग?
अहो एक काम होतं.
कसलं काम?
आता नागपंचमी जवळ येते ना, आम्हाला साडी घ्यायची.
हम्म. पैसे बिशे काय नाही ते बाई, उगा शांत बस. सारखं साडी साडी, कपाट भरले तिकडं तरी तुझं पोट भरा नाही.
अहो आता नवीन लय भारी निघली पार्टी वेअर साडी, लय मस्त आहे अहो, पंधराशे रुपयालाच आहे. द्या की अहो पैसे.
अगं प्रत्येक वेळेस साडी नवीनच येते, सगळं नवीनच मिळतं बघायला, तुला दमच निघत नाही नवीन काय आलं की. अगं मार्केटमध्ये सारख्या साड्या नवीन येते त्या, मग घेतच राहायचं का? याला पैसा कसा कमवायचा असतो ते माहिती पाहिजे, मग कळतं.
अहो लय भारी साडी हो, मला लय आवडली. माझी पगार आली की देते की तुम्हाला तुमचं तुमचं पंधराशे रुपये उसनं तर मागते की.
तुझी पगार?
हा.
मग कसली पगार?
पप्पा पप्पा लाडकी बहीण योजनाचं नाहीत का पंधराशे रुपये ते झालं की देणार तुम्हाला.
ए पगार व्हायला लय टाइम आहे, तो आता फॉर्म भरलाय आणि ती पंधराशेच्या नावाखाली ती पगार चालू होस तर तू किती तरी पैसे मला मागशील की मला पंधराशे रुपये द्या, माझा पगार झाला की देते. ती पगार येऊन दे आणि मग साडी घे, उगाच डोकं नको खाऊ.
अहो सण आलाय की हो तोंडावर, द्या की अहो.
ती प्रोसेस मध्ये काम आहे लाडकी बहीण योजनेचं. ती पगार आला की त्याची साडी घे, माझ्याकडे काय पैसे नाहीत. त्या कपाटात मरणाच्या साड्यात, त्या कपाटाचं पोट भरलं असेल पण तुझं पोट भरायचं नाही. साड्या साड्या
नवीन साडी आल्यावर बायांना घेऊच वाटते साडी.
हा घालती तर ड्रेसच आणि साड्यासाठी जीव जातोय.
हं. द्या की अहो.
पैसे बिशे काय नाहीत बाई, परपंच काटकसरीनं करायचा असतो तरच पैसे टिकत असत्या जवळ, समजलं का?
द्या ना.
अगं मम्मी पप्पा लय कंजूस आहेत, पप्पा पैसे देत नसतात. अगं मम्मी आंघोळ करताना एकाच बदलीत मला चिवला आणि स्वतः करतात आंघोळ.
अरे तिला काय कळतंय का, लहान आहे अजून ती. आता मला सांग, एका बादलीत तिघा जणांनी आंघोळ केली, किती पाणी वाचलो, दोन घागरी. मग आणायचा ताप पडतो मला हापशाहून, हापसलं तर परत हापशाचं बी पाणी तीन दोन घागरी वेस्टेजच आहे ना.
हम्म.
हा आणि मग आणि मग ती एका घाग तिघ तिघ जण आंघोळ करतोय, त्याला अजून काय माहिती परपंच काटकस, हापशाचं पाणी कमी जातंय, आपल्या घरात पाणी कमी उडतंय, सगळी बचतच बचत ना. ते पाणी परत उन्हाळ्यात दुष्काळात वापराय होत नाही काय.
लय चेंगट आहेत तुम्ही, द्या म्हणते पंधराशे रुपये तर.
माझ्याकडे काय पैसे नाहीत, तुझ्या बापाला फोन कर आणि जा घ्या जा साडी, माझ्याकडे पैसे नाहीत.
बया काय बघून ह्या माणसाशी लग्न केलं, सदा पंधराशे रुपये सुद्धा देत नाही तर लय चेंगट माणूस आहेत.
अगं चेंगट आहे म्हणूनच परपंच टिकतोय, नाहीतर उदळ माजळे असतो ना तर मग तुला कळलं असतं, रडली असती तू.
हम्म हम्म उद्या माझ असल्यावर रडली नसती, हसली असती उलटून.
हम्म
का मला जी पाहिजे त्या गोष्टी मिळाल्या असत्या.
जा, उशीर होत असला तर जा.
हम्म, धरा चल बाय.
सारखं साडी साडी साडीच करते, एवढं कपाटात गच भरली तरी बी हिचं काय पोट भरत नाही साडी. बायांचं पोटच भरत नाही साडी न सोनं.
परे चला आपण साडी आणू जाऊन.
काय?
आता काय माझ्याच पाकिटातलं पैसे काढावं लागतील.
अगं मम्मी, तुझ्याकडे असतात, तुझ्याकडे होत तर कशाला बाबाला मागलीस ग?
अगं निघलं तर निघलं म्हणलं पैसे. चल बाई.
चल.
अगं परी उगाच उगं मोबाईल आणला अगं, आताच नवीन घेतलाय, पडला बिडला हरवला तर कसं ग?
काय? अगं मम्मी, घरीच ठेवला पाहिजे होता, पण मला मग कार्टून ही बघाय नाही मिळला असतो का नाही तुला आपली आमची कलेक्टर नसतं बघाय मिळलं.
उगाच आणला बाया.
हम्म.
चल आता राहू दे.
मम्मी चप्पल काढ.
बाई रोज तर वेगळंच असतं, आज वेगळंच आहे तो. अहो मला साड्या बघायच्या होत्या, साड्या दाखवा की.
ताई तिथं साड्या पडल्या त्या माझ्या बाच्या दुकानात मी बसलो इथं. तुम्ही बघा कुठली आवडते तुम्हाला, त्यातली घ्या, तुम्हाला कुठली आवडते ती. तोपर्यंत भाचा येईल माझा.
भया हे तर माझ्याकडे बघून बोलत बी नाही, तिसरीकडेच बघतोय. साड्या बघू चल पर बघू साड्या.
मम्मी चल.
हो की हाय त्या साड्या ठेवल्या. हे तर बस
मम्मी इथं बसते की म्हणजे चिऊ येते इथं बी.
तू खेळती खेळू दे.
ठीक आहे.
बरे किती छान साडी आहे बघ की.
मम्मी ही बी किती छान आहे बघ.
ही अगं ही नाही लई एवढी नाही चांगली. हो ही बी
चुकते बघ ना, किती छान आहे.
ती रोज वापरायची आहे त्या. ही बघ की किती छान.
शेव किती छान आहे, किती आहे.
हो का ही ही हो की काटापदराची बी आहे.
हा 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 शेव म्हणजे छान आहे मम्मी, शेव किती छान आहे मम्मी.
हो ती तुला काय आवडली ग? हो ही बी साडी मला लय आवडली
अगं मम्मी ही बघ ना किती छान आहे.
आणि ही बी ती नको.
हा
हो की काटापदराची एक घेऊ.
हो पिझ्झाची ही.
पिझ्झाची पिझ्झाची हाय माझ्याकडे. हो की तीन साड्या घेऊन जाऊ, बघू काउंटरवर गेल्यावर चॉईस करू. चल
चल मम्मी चिवडायला घे.
चल बाबा. चल बया, तिने बी साडी आवडल्या त्या, पण एकाच साडीचं पैसे येतो, काय करू? तिने बी घ्यायच्या त्या.
चिव चिव चिव.
ह्या साडीची प्राइस किती आहे हो?
असेल की ताई त्याच्यावर किंमत. भाचा बी आला नाही माझा अजून. बघा त्याच्यावर किंमत असेल, जे असेल ती द्या.
बया, हे तर आंधळच दिसतंय, इकडे तिकडे बघूनच बोलतोय, माझ्याकडे तर बघून बोल नाहीच. होय हो, तुम्ही आंधळे आहेत का हो?
होय ताई, देवानं मला दृष्टीच दिली नाही. बघा तुम्ही त्याच्यावर किंमत असेल ती द्या, मला विश्वास आहे तुमच्यावर.
ह्या साडीची प्राइस हजार रुपये आहेत. तर हो का, ही पाचशे पाचशेच्या दोन नोट आहेत हो का. अहो खाली हो, हो का, हा धरा. हा हा. आले का तुम्हाला पैसे?
हा आले आले.
बया, चारशे रुपये तीन साडी.
रुको जरा, सबर करो.
चल Pari पटकन.
अगं मम्मी एवढी का घाई करायला लागली?
चल तू.
मला फसवाय गेली. मोबाईल, अरे नवीनच मोबाईल आहे. भाच्याच्या दुकान बसण्याचा फायदा झाला मला.
अगं मम्मी थांब, तू एकच साडी घ्यायची होती, तीन कस काय घेतल्या?
अगं परे, ती आंधळाच माणूस होता, त्याला काय दिसते? चारशे रुपये दिले आणि तीन साड्या घेतल्या. चल.
रुको जरा, सबर करो.
ए, मोबाईल तिथंच राहिलाय बघ काउंटरवर, शंभर टक्के.
अगं मम्मी तुला सांगितलेलं ना मोबाईल नको घेऊ.
अगं ध्यानातच नाही आणला तसाच. काय आता काय होतंय काय माहिती. अहो हे तर मोबाईल ठेवला होता.
मोबाईल कसला मोबाईल काय माहिती, मी नाही बघितला, मला कुठं दिसतंय?
अवा ना माझ्या मम्मीचा मोबाईल राहिलाय, नाव खट्टच होता व.
अहो आता साड्या घेऊन गेले आणि इथं राहिला हो माझा चुकून मोबाईल.
तुम्हाला तर माहिती आहे की मी आंधळा आहे, मला काय माहित कोणी मोबाईल उचलला, काय केलं, कोण येतंय जातंय, मला तर काय दिसतंय.
बरे अगं इथंच ठेवला होता फोन ग, कुठे गेला काय माहिती बया, लय अवघड आहे आता. मी तर म्हणजे की दिसतच नाही फोन. इथं तर फोन ठेवला होता, आता काय काय करू नाही, फोन कोण न्याला काय माहिती.
हो, काय झालं आहे?
अहो इथं काउंटरला फोन ठेवला होता माझा, आणि ही म्हणतात की दिसलाच नाही फोन म्हणून तर नाही बी.
हां.
मला नाही दिसत हो, मी तर काय माहित मला कोणी नेला, कोणी उचलला.
होय. अहो, इथे C C T V camera त्यात चेक करूया आपण.
रुको जरा, सबर करो.
तर हो का, हे पाचशे पाचशेच्या दोन नोट आहेत हो का, चारशे रुपये तीन साडी. चल तरी. नाही नाही, काय चेक करायची गरज नाही,
सीसीटीव्ही कॅमेरा नको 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 चेक करायला नको, काय करायचं?
जुनाच होता फोन तसा, नको नको काय चेक करायला नको.
अहो, जुनाच फोन होता, हँग बी लय होत होता. राहू द्या, नको सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायला.
अहो नाही नाही, सापडेल मोबाईल, थांबा, चेक करू आपण, थांबा थांबा थांबा, सापडतंय.
नाही नाही, नको नको, ए, चल बा, नको नको.